नमस्कार, मी प्रवीण विठ्ठल तरडे. 4 मे म्हणजे आपल्या लाडक्या दीपक भाऊंचा वाढदिवस. खरं दीपक भाऊंसारखा मोठा भाऊ, मित्र पाठीशी असणं खूप महत्वाचं आहे, कारण अडचण आल्यानंतर रात्रीचे 12 वाजू द्या किंवा पहाटे 4, तुम्ही दीपक भाऊंना हक्कानं फोन करू शकता. खरं तर दीपक भाऊंना मी काही आज ओळखत नाही, अगदी वयाच्या 10व्या वर्षापासून ओळखतो. पैलवान दीपक मानकर आमच्या पौड फाट्यावर नेहमी यायचे आणि पौड फाट्याला आम्ही सगळ्या भाऊंना असं एक इन्स्पिरेशन म्हणून त्यावेळी पाहायचो आणि त्यांच्यामुळंच व्यायाम करण्याची आवड आमच्यामध्ये निर्माण झाली. तर भाऊ, तुम्हाला तुमच्या या वाढदिवशी अगदी मनापासून खूप खूप शुभेच्छा. फक्त या शुभेच्छा देताना एक अपेक्षा सुद्धा आम्ही व्यक्त करतो. लवकरच भाऊ आम्हाला तुम्ही विधानसभेमध्ये किंवा विधान परिषदेवर गेलेले पाहायचे. त्यामुळे भाऊ, जर तुम्ही तिथं गेला तर गोरगरिबांच्या आणि अडचणीतल्या माणसांच्या अपेक्षा तुम्ही नक्कीच पूर्ण करू शकता. त्यामुळे तुमच्या या भावी वाटचालीसाठी सुद्धा अगदी मनपूर्वक शुभेच्छा. भाऊ, तुमचा स्वभाव, तुमचा आवाज आणि तुमची पर्सनॅलिटी ही मोकळी ढाकळी आहे, त्यामुळे त्यासाठी तुम्ही तसेच राहा आणि आमच्यासारख्या मित्रांसाठी आणि समाजातल्या अडीअडचणीतल्या माणसांसाठी काम करत राहा. खूप शुभेच्छा.